मिश्र इंधन वाहनांवरील जीएसटी कमी करा असं नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. जीएसटी परिषदेत यावर प्रस्ताव मांडावा असं म्हणत केंद्रीय मंत्री गडकरींनी राज्यांच्या अर्थमंत्र्यांना तशा सूचना दिल्या. मिश्र इंधनावर चालणाऱ्या वाहनांवर सध्या 28% वस्तू आणि सेवा कर आकारला जातो. कराचा हा दर 12% आणण्याबाबत राज्याच्या अर्थमंत्र्यांनी जीएसटी परिषदेच्या बैठकीत विचार करावा अशी मागणी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी देशातील सर्व राज्यांच्या अर्थमंत्र्यांकडे केली आहे. गडकरी काय म्हणालेत पाहूयात. भारतात दरवर्षी 22 लाख कोटी रुपयांचे जीवाश्म इंधन आयात केले जाते. त्यामुळे हा केवळ हवा प्रदूषणाचा प्रश्न नसून ती आर्थिक समस्याही आहे. आताच आपण जैव इंधनाला प्रोत्साहन देण्याचं धोरण स्वीकारून भविष्यात आपण जीवाश्म इंधनाची आयात कमी करू शकतो असं गडकरी म्हणाले.